यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशीच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडू येऊ शकतात याविषयी जाणून घेऊयात मराठी नववर्षाची सुरुवात करणारा हा सण म्हणजे गुढीपाडवा यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा केला जाणार आहे यंदाच्या जा चैत्रशुक्ल चा प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस शोभननाम सवत्सर प्रारंभ होत आहे या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा प्रारंभ होत आहे वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम ज जुळून येत येणार आहे गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासून राज राजयोग मृतसिद्धियोग व सर्वार्थ सिद्धियोग जुळून येत आहे या योगायोगात तब्बल तीस वर्षांनी जुळून आला आहे यातील शशयोग हा शणीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनीची कृपा होणार आहे शनी सध्या मंगळासह युती करून कुंभेत स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात कसे बदल घडून येऊ शकतात या विषयाथी जाणून घेऊया गुढीपाडव्यापासून या तीन राशींचे गोड दिवस सुरू होतील मेष रास मेष धनु राशीच्या स्थानी हे राजयोग तयार होत आहेत हे भौतिक सुख मिळून देणारे स्थान मानले जाते त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो वाहन सुख मिळू शकते तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता या काळात आयुष्यातील अनेक संकटावर मात करू शकता पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे कुटुंबातील वातावरण आनंदी राहणार आहे बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते पगार ठरवताना वाणीत माधुर्य असायला हवं रास तीनपैकी मुख्य दोन राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत यामुळे येत्या काळात तुम्हाला प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त आहे जे लोक तुम्हाला विरुद्ध होते तुमच्या विरुद्ध होते ते तुमच्या पाठीशी उभे राहतील मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची मोठी मदत होऊन आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते तुम्हाला कर्जमुक्त होता येईल मकर राशीला शनिची कृपा लाभल्याने पूर्वकर्माचे चांगले फल प्राप्त होऊ शकते एखादा जुना विवाद सोडवता येईल ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते ऋषभ्रास शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडळीत अकराव्या स्थानी गोचर करत आहे तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे या स्थानी आपल्याला राशीच्या धनस्वामीचे वास्तव्य आहे येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येईल वृषभ राशीच्या मंडळींना संततीप्राप्तीचे सुद्धा योग आहेत नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पलटण्याची संधी लाभू शकते नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ लाभू शकते वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे तुमच्या व्यक्तिमत्त्वाला साहस व पराक्रमाची जोड लाभू शकते तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ